मग तुझंही आधीचं वागणं मला हर्ट करून गेलंय मृण्मयी. ते सगळं आठवतं आणि माझी चिडचिड होते. आणि नव्हतो का वागत तुझ्याशी मी नॉर्मली? पण आता ही जी परिस्थिती तू ओढवून घेतली आहेस ना, ती तुझ्या स्वतःमुळे. आणि आता मलाही कळत नाही की तुझ्याशी कसं वागावं. तर बोलूच वाटत नाहीये, कारण तुझी रिॲक्शन काय असेल हे आठवून इच्छाच होत नाही. आणि खरंच हे असं नकोय तर तुलाच पुढाकार घ्यावा लागेल. माफ कर, पण मी आता कसलाही पुढाकार घेणार नाही. आपण ऐकत आहात गुंतण्या आतूर फिरूनी या कथेचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करते गुंतण्या आतूर फिरूनी भाग 37. उद्या संडे होता. सकाळी ते तसं घडलेलं, कौस्तुभ ते असं तिरसटासारखं तिला बोललेलं आणि मृण्मयीच्या मनातून ते काही गेलंच नव्हतं. तिला हर्ट झालेलं आणि आता त्याला डान्स क्लासबद्दल सांगायचीही इच्छा होत नव्हती. मग तर तिला नवीन कपडे वगैरे घ्यायचेत हे तर ती त्याला सांगेल हे अशक्यच होतं. रात्रीच्या जेवणाला आज तिच्याकडून होईल अशी मदत मृण्मयी पर्णिकाला करत होती. जेवण तयार झालं तसं पर्णिकाने तिलाच मुद्दाम होऊन सर्वांना जेवायला बोलवायला सांगितलं. मृण्मयी, एक काम कर, जा सर्वांना जेवायला बोलाव. हो आलेच म्हणत मृण्मयी बाहेर हॉलमध्ये आली. हॉलमध्ये फक्त आई आणि बाबाच होते. आई TV पाहत होत्या. आई, बाबा, जेवायचं रेडी आहे, चला ना. हो हो, तू घेऊन ये बाकीच्यांना, आम्हीही येतोच. हो हो म्हणत ती कृतीच्या रूममध्ये निघाली. ती कोणाशी तरी फोनवर बोलत होती. कृतीताई, जेवायला येत आहे ना? हो, तू हो पुढे, मी आलेच वहिनी. ती म्हणाली तशी ती घाबरतच केतनच्या रूमकडे निघाली. तिला त्याला बोलवायला थोडं ऑकवर्ड वाटत होतं. तरी बरं, त्याचं वागणं नेहमीच अगदी खेळामेळीचं असायचं. त्याचं लॅपटॉपवर काहीतरी चालू होतं. केतन भाऊजी, जेवण तयार आहे, येताय ना? अरे आज तू आली आहेस सांगायला. तो अगदी विश्वासार्ह स्मित देत म्हणाला. तसं तिच्या मनात वाढलेली भीती आपोआप कमी झाली. हो, ती गोड स्मित करत म्हणाली. आलोच मी, तू हो पुढे. तो म्हणाला की ती कौस्तुभच्या म्हणजे त्यांच्या रूमकडे आली. तोही फोनवर होता, पण त्याचा फोन चालू होता तर तिला बोलायला अवघड जात होतं. ती त्याचा फोन कॉल व्हायचा वाट पाहत थांबलेली. एवढ्यात त्याचं तिच्याकडे लक्ष गेलं. तसं त्याने फोन कॉल होल्डवर ठेवला आणि तिला विचारलं, माझ्याकडे काही काम आहे का? हो, जेवण तयार आहे, जेवायला बोलावले खाली. एवढंच बोलून ती सरळ तिथून निघून खाली आली. त्यालाही तिचं हे वागणं वेगळं वाटलं. आत्ता थोडा रूडनेस होता तिच्या बोलण्यात. सकाळचं अजूनही विसरली नसणार, त्यालाही ते जाणवलं, पण त्याने त्याचं लक्ष चालू असलेल्या फोनकडे वळवलं.
जेवण बऱ्यापैकी वाढून झालेलं खाली, पण कौस्तुभ अजून आला नव्हता. मृण्मयी, अगं भाऊजींना बोलावलंस ना? हो बोलावलंय त्यांना, ते फोन कॉलवर होते. असा काय करतो हा? कृती, जागं त्याला बोलावून आणतेस का? आई म्हणाल्या. आलोय आलोय म्हणत तो एवढ्यात वरून खाली आला. काय रे, आजकाल अगदी बिझी करून घेतलंयस कौस्तुभ, किती मान द्यायचा तुला, एकदा बोलावलं की यावं ना, बाबा म्हणाले. अहो जरा फोन कॉल चालू होता त्यामुळे झाला उशीर. अन काय रे, उद्या तरी सुट्टी आहे का? आईनं विचारलं. नाही, जरा काम आहे ग ऑफिसमध्ये, जावं लागेल. तो वाढलेली प्लेट समोर ओढून घेत म्हणाला अन त्यानं जेवण सुरू केलं. अन काय ग मृण्मयी, भाऊजींना सांगितलंस का तू डान्स क्लास लावणार आहेस ते? पर्णीने जाणीवपूर्वक विषय काढला. तिला माहिती होतं ती बोलली नसणार. तसा त्याने तोंडात घेतलेला घास तो खाता खाताच थांबला. नाही अजून, आजच सांगणार होते. ओह बरं असू दे, मीच सांगून टाकते. बरं का भाऊजी, मृण्मयी डान्स क्लास जॉईन करायचं ठरवते, उद्याच जाणार आहोत आम्ही एक डान्स क्लास फायनल करायला. Okay good. तो किंचित स्मित करून जेवू लागला. ती असं काही करण्याचा विचार करते म्हणजे ती बदलण्याचा ट्राय करते नक्की. त्याला या गोष्टीने खरं तर आनंदच वाटलेला. ओके गुड, बस झालं. हे काय, तुला नाही ना काही प्रॉब्लेम दादा? कृतीने विचारलं. मला का प्रॉब्लेम असेल, तिला आवडते ते तिनं करावं, मला आवडेल. ओ हे भारी झालं. ए आई, मग मी सुद्धा जॉईन करू का ग? वहिनीसोबत जात आणि येत जाईन. अगं तू कधीपासून विचारायला लागलीस आईला? हा कृती, केतन हसत म्हणाला. अरे भैया, विचारलं असंच, तुला काही प्रॉब्लेम आहे का? बरं हो, ते सगळं ठीक आहे. मी काय म्हणते कौस्तुभ, नीट ऐक, उद्या ऑफिसला जाणं महत्त्वाचं आहे का? हो म्हणजे बोलू ना तसं महत्त्वाचं काम आहे, पण असं का विचारत आहेस? अरे म्हणजे संडे असूनही जातोयस म्हणून विचारलं, आई म्हणाली. हो ना, संडे असूनही ऑफिस म्हणजे रे कौस्तुभ, म्हणजे खरंच काम आहे का इथं घरी वहिनी त्रास देते म्हणून तू ऑफिसला निघालायस? हां, केतन मस्करी करत म्हणाला. अरे काय भैया, मी असं काही बोललो का? अरे खरंच काम आहे. ओ बरं ठीक आहे, किती सिरियस होतोयस, मी जास्त गंमत केली रे. बरं एक मिनिट, माझं ऐकणार आहे का आता? अरे म्हणजे मृण्मयीला थोडे कपडे घ्यायचे, पाहिलंस ना कशा घरीही साड्या नेसते, तिला घरात घालायला आणि बाहेर घालायलाही छान कपडे घे, लवकर तर येशील ना, मग जा हवं तर, आई सांगत होती. आणि त्याची नजर एक वेळ मृण्मयीकडे गेलीच. तीही त्याच्याकडेच पाहत होती. त्याने तिच्याकडे पाहताच तिने पटकन खाली नजर वळवली आणि त्याला मात्र आठवलं तिच्यासाठी त्याने एवढ्या हौसेने ड्रेस घेतलाय, तोही अजून तिनं एकदाही घातला नाही. आणि मग मात्र तिच्यासोबत कपडे वगैरे आणायला जायची त्याची बिलकुलच इच्छा नव्हती. बघतो बघतोस काय आता?
अगं म्हणजे सांगतो. बघा तुम्ही दोघं ठरवा, उद्या जा, नाही तर तुझ्या सवडीने परत कधीतरी जा. माझं सांगायचं काम केलं मी, ती काही बोलणार नाही म्हणून मीच बोलले. अगं हो आई, कळालं मला, म्हणत तो जेवू लागला. ती बोलत नाही हेच तर, आता तर सगळ्यांशी नीट बोलते, फक्त तिला माझ्याशी बोलायला प्रॉब्लेम आहे. आता एवढा डान्स क्लास लावणारे मला बोलली असती तर मी काही नाही बोलणार होतो का तिला? एवढं काही खाऊन टाकणार आहे मी तिला? त्याचे मनातूनच विचार चाललेले. सगळे जेवू लागलेले. आई आणि पर्णिका तिला हवं नको ते आवर्जून बघत होत्या. रात्रीचं आवरलं तशी मृण्मयी बेडरूममध्ये आली. आता ही कौस्तुभ झोपायची तयारी करून सोफ्यावर रेडी होता. आताही त्याचं लॅपटॉपवर काहीतरी काम चालू होतं. मृण्मयीला उगाच गिल्टी वाटत होतं. तो आता कसलाच पुढाकार घेत नव्हता बोलायला आणि अगदी तुटक वागत होता हे तिला जास्ती जाणवू लागलेलं. ती आली तसं त्याचा चेहरा अर्थात बदलला. खरं तर मघाशी तिला सकाळसाठी सॉरी म्हणायचं ठरवत होता तो, पण आता तशी त्याची अजिबात इच्छा नव्हती. डान्स क्लासचं जे पर्णी वहिनीकडून त्याला कळालेलं, त्याला आताही तिचा राग आलेला. शिवाय तो त्याने तिच्यासाठी घेतलेला ड्रेस तिने नाही तर नाहीच घातला हे आठवून त्याला तिचा आणखीनच राग येत होता. अन आईने त्याला तिच्यासोबत खरेदीसाठी जायला लावलेलं. खरं तर एरवी तो आनंदाने गेला असता तिच्यासोबत, पण ही घटनांची मालिका ज्या प्रकारे घडत गेली ते आठवून आता त्याला तिच्यासोबत जायचीही इच्छा नव्हती. आणि खरं तर उद्या तो तिच्यासमोर राहायला नको म्हणून केवळ ऑफिसमध्ये जाणार होता. ठरवलं तर तिच्यासोबत जाऊ शकत होता, पण नाही जायचं होतं. एक क्षणाला हातातला लॅपटॉप बंद करून त्याने साईडला ठेवला आणि तिला म्हणाला, I know मला काही सांगायची आणि बोलायचीही तुला लाज वाटते. असो, घेतोय सवय करून हळूहळू मी. बाय the way, मला उद्या खरेदीसाठी तुझ्यासोबत यायला नाही जमणार आहे, तू कृतीसोबत जा. तो बोलून रिकामा झाला. खरं तर तिला याचं तरी वाईट वाटेल आणि त्यावर तरी ती काहीतरी रिॲक्ट होईल असं त्याला वाटत होतं, पण ती यावरही काहीच व्यक्त झाली नाही. आत तिच्या मनाला लागलं तर खूप होतं, पण काय करू शकत होती ती? गपगुमाने बाजूचा मोबाईल हातात घेऊन बसली, ज्यावर नक्षत्राचे मेसेज आलेले दिसत होते. त्याला रिप्लाय देऊ लागली. निघालं का प्लास्टर मृण्मयी? हो, आजच सकाळी निघालंय. काय म्हणतायत जीजू, सगळं ठीक आहे ना आता तुमच्यात? नाही ना अजून, ते तसं झाल्यापासून खूप रूड वागतायत हल्ली. ओहो, काय चाललंय तुमचं? कधी तू तर कधी ते. तिचं मोबाईलवर पाहणं चाललेलं, काहीतरी करणं चाललेलं आणि तिचा हा थंड रिस्पॉन्स पाहून त्याला अतिशय वाईट वाटत होतं. म्हणजे तिला काहीच फरक पडत नाही मी तिच्यासोबत गेलो काय आणि नाही गेलो काय. मी काहीतरी बोललो त्यावर काहीतरी उत्तर अपेक्षित असू शकतं मला मृण्मयी. त्याचा आवाज आता वाढला. हो ऐकलं मी, जाईन मी त्यांच्यासोबत, पण आधी त्यांनाही तर उद्या वेळ आहे का हे पाहावं तर लागेल.
वेट, मी बोलतो लगेच तिच्याशी. मग तर झालं. ती जायला तयार आहे म्हणताच लगेचच रागाने त्याने कृतीला मोबाईलवरच कॉल लावला. हॅलो दादा, काय इथल्या इथे का कॉल केलायस? कृती जरा माझ्या रूममध्ये येतेस का? का रे, बोल ना आता फोनवर. तू इथं ये मग बोलतो, म्हणून त्याने फोन कॉल कट केला. काहीच वेळात कृतीने डोर वाजवलं. कौस्तुभने जाऊन दार उघडलं तशी ती आत आली. काय रे, मला बोलावलंस असं इतक्या रात्री? ऐक ना, मला उद्या तिच्यासोबत जायलाच जमणार नाहीये. तू जाशील ना तिच्यासोबत कपडे खरेदीला? मी का जाऊ? तुझी बायको आहे, मग तू जायला हवं ना. ती उगाच ॲटिट्यूड दाखवत म्हणाली. ए कृती, जास्ती शहाणपणा करू नकोस. तू जाणार आहेस हा तिच्यासोबत? प्लीज ऐक ना. ओके जाईन, पण एका अटीवर. त्या बदल्यात मला काहीतरी हवंय, मगच जाईन मी. ती हाताची घडी घालत म्हणाली. बरं बाई, काय हवंय तुला? तो हसत म्हणाला. मला सुद्धा 2 ड्रेस घ्यायचे. नाही नाही, 2 नाही, 3. आणि हो, अरे माझं परफ्यूम पण संपत आलंय, त्यासाठी तुला स्पॉन्सर करावं लागेल. बोल, आहे मंजूर? मग जाईन हा मी. कृती हक्काने बोलत होती आणि बाजूला ते दोघातलं संभाषण पाहणारी मृण्मयी वेगळ्याच विश्वात गेल्यासारखी झालेली. असं बहीण भावाचं नातं तर ती पहिल्यांदा पाहत होती. बरं, तुला हवं ते घे, मी देतो पैसे, मग तर खुश आहेस? खरंच? Thank you, thank you so much दादा, म्हणत ती एक्साइट होऊन कौस्तुभला बिलगली. अगं काय वेडी कुठली, तो तिच्या पाठीवर थोपटत म्हणाला तशी ती हसत बाजूला झाली. ए आता जाशील ना मग? तो तिच्या डोक्यात हलकेच मारून म्हणाला. हो रे वहिनी, उद्या जाऊ, सकाळीच निघूया, मस्तपैकी रेडी राहा, मज्जा करू उद्या. ती मृण्मयीकडे जाऊन डोळे मिचकावत म्हणाली तसं मृण्मयीने तिला स्मित दिला. चला मग गुड नाईट वहिनी, गुड नाईट दादा, म्हणत कृती बाहेर निघणार तर तिची नजर कौस्तुभचं ब्लँकेट आणि उशी सोफ्यावर होती तिथं नेमकंच गेलं. हे रे काय दादा, तू इथं सोफ्यावर झोपतोस का? म्हणजे तुम्ही दोघं भांडलाय की काय? हां? तिनं कौस्तुभ आणि मृण्मयीकडे क्रमाने पाहत विचारलं तसं दोघांच्याही चेहऱ्यावर एकदम अपराधी भाव आले. अगं नाही, ते मी बेड साफ करत होतो मगाशी, म्हणून इथं ठेवलेत बस. इथे कशाला झोपेन मी? कौस्तुभ प्रसंगावधान राखून बळेच हसत म्हणाला. ओ मग ठीक आहे, चल चल, मला झोप आली आहे, मी जाते. वहिनी उद्याचं लक्षात ठेव हा, म्हणत कीर्ती निघून गेली आणि कौस्तुभने दार लावलं आणि तो आत आला.
आता खुश आहेस? बोललोय मी तिला, येईल ती तुझ्यासोबत. तसंही मी तुझ्यासोबत नसेल तर चांगलंच असेल नाही तुला. माझा प्रॉब्लेम आहे ना तुला, म्हणूनच इथून पुढे मी टाळत राहणार तुझ्यासोबत येणं. उगाच माझ्यामुळे तुला त्रास नको. तो आता सगळंच बोलून रिकामा झाला. का बोलताय तुम्ही असं कौस्तुभ माझ्याशी? मी काही बोलले का तरी तुम्हाला? बोलायलाच कशाला हवं, तुझ्या चेहऱ्यावर दिसतंय ना. काय दिसतंय तुम्हाला सांगा ना. तुम्ही हल्ली सतत असं मला तिरसट बोलत असता. माहितीये त्रास होतोय तुम्हाला माझा. मी समोरही नको वाटत असेल तुम्हाला आणि मी तुमचा हा त्रासही कमी करू शकत नाहीये. आत्ता सध्या हाच प्रॉब्लेम आहे मला, तुमचा नाहीये, समजलं? ती सरळ उठली आणि गॅलरीमध्ये जायला निघाली. मग डान्स क्लासचं मला इतरांकडून का कळतं मृण्मयी? त्याने थेट मनाला त्रास देणारा प्रश्न विचारला तशी ती थबकली. मी सांगणार होते आज तुम्हाला कौस्तुभ, पण सकाळचं तुमचं वागणं मला हर्ट करून गेलेलं. तुम्ही एकदा बोलला असता की अपॉइंटमेंट आहे आणि तुला जावं लागेल तर मी जाणार नव्हते का? पण आठवा कसे तिरसट आणि रूडली बोलत होतात माझ्याशी. असंच वागत राहाल तर मी कसं बोलायला यायचं तुमच्याशी? मग तुझंही आधीचं वागणं मला हर्ट करून गेलंय मृण्मयी. ते सगळं आठवतं आणि माझी चिडचिड होते. आणि नव्हतो का वागत तुझ्याशी मी नॉर्मली? पण आता ही जी परिस्थिती तू ओढवून घेतलीयस ना, ती तुझ्या स्वतःमुळे. आणि आता मलाही कळत नाही की तुझ्याशी कसं वागावं. तर बोलूच वाटत नाहीये, कारण तुझी रिॲक्शन काय असेल हे आठवून इच्छाच होत नाही. आणि खरंच हे असं नकोय तर तुलाच पुढाकार घ्यावा लागेल. माफ कर, पण मी आता कसलाही पुढाकार घेणार नाही. तो जवळजवळ हात जोडूनच म्हणाला. आपलं बोलणं संपून त्यानं त्याचं ब्लँकेट आणि उशा उचलल्या, ज्या कृतीसमोर पुन्हा बेडवर ठेवलेल्या त्या उचलून सोफ्यावर हलवल्या आणि सरळ ब्लँकेट ओढून तिथं जाऊन झोपला. मृण्मयीच्या डोळ्यातून मात्र अश्रू उघडू लागलेले. ते ओले गाल घेऊन ती गॅलरीमध्ये आली. तिच्या डोळ्यात अविरत धारा लागलेल्या आणि तिला सगळा घटनाक्रम एका पाठोपाठ आठवू लागला. आजचा भाग इथं संपलेला आहे. आजचा पार्ट आपल्याला कसा वाटला हे आपल्या कॉमेंट्समधून नक्की कळवा. कौस्तुभचं वागणं बरोबर आहे का आणि मृण्मयीनं आता काय करायला हवं असं तुम्हाला वाटतं तेव्हा आपल्या कॉमेंट्समधून कळवा. ऐकत रहा गुंतण्या आतूर फिरूनी. कथा आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. Thank you so much.